नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असं पुस्तक घेऊन आलो आहे आणि हे पुस्तक आजच लॉन्च झालं आहे. आणि मित्रांनो, हे पुस्तक तुम्हाला ऑनलाईन कुठेही अजून अवेलेबल भेटणार नाही. हे तो पुस्तक तुम्हाला फक्त आमच्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्हाला हे पुस्तक खरेदी करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तिथं लिंक चेक करू शकता व डेबिट क्रेडिट कार्डने तसेच Paytmने सुद्धा पेमेंट करू शकता. तर नेमकं काय आहे या पुस्तकात आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, महापरीक्षेने घेतलेल्या स या आधीच्या सर्व प्रश्नपत्रिकांचा उत्तर तालिकेसह यामध्ये संग्रह आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तलाठी, जिल्हा परिषद संपूर्ण जे तुमचे विभाग आहेत त्याचे तुम्हाला प्रश्नपत्रिका व त्याच्या उत्तर तालिका संपूर्ण त्याचा संग्रह हा उपलब्ध होणार आहे. यामध्ये तुम्हाला ग्रामविकास, शिक्षण, महिला व बालविकास, जलसंधारण व बांधकाम विभाग, आरोग्य, समाजकल्याण, त्यानंतर महसूल, कृषी विभाग असे संपूर्ण विभागाचं तुम्हाला यामध्ये मेगा भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असा संग्रह हा या पुस्तकामध्ये झालेला आहे. मित्रांनो, गुरुकुल पब्लिकेशन नाशिकचं हे पुस्तक आहे आणि याचं संकलन केलं आहे अखिलेश बोंबे पी एस आय यांनी, त्यांच्यानंतर विद्याधर गायकवाड. तर स्वतः संकलन करणारे पी एस आय यांच्या हस्ते हे पुस्तक रिलीज झालं आहे. यांचं यामध्ये संकलन आहे आणि हे उस पुस्तक तुम्हाला मेगा भरतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर तुम्हाला हे पुस्तक खरेदी करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही डेबिट व क्रेडिट कार्डने पेमेंट करू शकता. तसेच तुम्हाला जर Paytmने पेमेंट करायचे असेल तरी करू शकता. Paytmचा नंबर आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. सोबत तुम्ही पेमेंट केल्यानंतर त्याच नंबरवर तुम्ही एक स्क्रीनशॉट सेंड करावा पेमेंट केल्यानंतरचा. हे फक्त Paytm युजरसाठी, डेबिट व क्रेडिट कार्डच्या विद्यार्थ्यांसाठी काही सूचना नाही. धन्यवाद.